आपल्याकडे म्हण आहे ना, एकादशी आणि दुप्पट खाशी. त्यात करून जर सुट्टीच्या दिवशी उपवास आला तर मुलांना सारखं काहीतरी खायला द्यावं लागणार. फराळ करूनसुद्धा काहीतरी चटपटीत खायला हवं असं सांगितलं जातं. म्हणून मी 2 बटाटे घेतले आहेत आणि त्याचे आपण फ्राईज बनवणार आहोत. आता frenchfries आपण नेहमी बनवतो तसे बनवू शकता. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने करत आहोत. तर मी 2 बटाटे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्याची सालं काढली आहेत आणि मध्ये कापून त्याच्या आधी स्लाइस करून घेतले आहेत. स्लाइस खूप पातळ नाही करायच्या आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत या पद्धतीने. आणि त्याचे मग आपण उभे काप करून घ्यायचे आहेत. 2 बटाट्यांची मी असे सालं काढून स्लाइस करून उभे काप करून घेतले आहेत आणि ते पाण्यात टाकून ठेवले आहेत. पाण्यातून काढून आपण चोळून धुवून घ्यायचे आहेत आणि गॅसवर मी पाणी तापत ठेवलं आहे, त्याच्यात आपण हे टाकायचे आहेत. तर आज आपण या बटाट्याचा एक चटपटीत असा नाश्ताच म्हणा ना बनवत आहोत. पाणी तापत ठेवलेलं आहे 2 ग्लास आणि त्यामध्ये चमचाभर मीठ टाकलं आहे आणि बटाट्याच्या फोडी केल्या आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट आपण ह्याला मीडियम गॅसवर छान उकळून घ्यायचं आहे. या पद्धतीने म्हणजे जवळजवळ 70 ते 80% आपण याला शिजवून घ्यायचं आहे. थोडं कमी शिजलं तरी हरकत नाही, पण जास्त मऊ व्हायला नकोत, मग आपले चिप्स आहेत, फ्राईज आहेत ते नरम पडतात, म्हणून मग थोडं कमी शिजवलं तरी चालेल. हे आता आपण थंड पाण्यात टाकून ठेवलं आहे, ते सुद्धा पुन्हा चाळणीत टाकून ठेवायचं 2 मिनिटं पाणी निथळेपर्यंत आणि एका नॅपकिनवर टाकून फॅनखाली छान सुकवून घ्यायचं. तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा वेळ तुम्ही सुकवून घेऊ शकता. मी एक अर्धा तास फॅनखाली ठेवलं होतं कपड्यावर ठेवून. आता आपण याच्यासाठी पीठ भिजवूया. तर मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ सर्व किराणा दुकानांमध्ये अगदी सहज मिळतं. तर हे साधारण अर्धी वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि काश्मीरी मिरची पावडर एवढंच टाकून आपण हे पीठ भिजवायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो, ग्लुटन फ्री असतं, त्यामुळे हे खूप अगदी काळजीपूर्वक आपल्याला भिजवायचं आहे. खूप पातळ नाही करायचं आहे. आपण बटाट्याची कापं करताना जसं आपण मिश्रण भिजवतो किंवा ओलं करतो तेवढंच करायचं आहे, नाहीतर मग पीठ एका साईडला होईल आणि बटाट्याचे पीस चिप्स एका साईडला होतील. त्यामुळे खूप पातळ न करता थोडंसं दाटसरच असं ठेवायचं आहे. आणि आपण हाताने बटाट्याच्या चिप्सला ते लावावं लागणार आहे, कारण हे चिटकत नाही, असं भुरभुरीत असं हे पीठ असतं, पण याला चव खूप छान येते, म्हणून मी राजगिऱ्याचं पीठ वापरलं आहे. तुम्ही साबुदाण्याच्या पिठामध्ये सुद्धा घोळवून चिप्स बनवू शकता, फ्राईज बनवू शकता. तर आपण हे आता या पद्धतीने पीठ भिजवून घेतलं आहे. 5-10 मिनटं मी पीठ झाकून ठेवलं होतं. गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. तेल टाकून अशा पद्धतीने डीप करायचे आहे. आणि आधी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मंद करून आपण हे 1-2 मिनिटं असेच ठेवायचे आहेत. ह्याला हात लावायचा नाही, नाहीतर लगेच पीठ एका साईडला होतं आणि सर्व फ्राईज आपले बिघडून जातील. आणि अगदी लालसर होईपर्यंत त्याला हात लावायचा नाही आणि नंतर मग उलटपुलट करून घ्यायचे मीडियम गॅस करून, तरच ते छान खुसखुशीत होतील. याला नुसतं पीठ आपण भुरभुरलं असतं तर पीठ सगळं तेलात उतरलं असतं, म्हणून थोडं भिजवून घेतलं आहे. साबुदाण्याच्या पिठाने तर खूप छान होतील, पण साबुदाण्याचं पीठ तर आपण नेहमीच सगळ्याला वापरतो, तर या राजगिरीच्या पिठाला खूप छान चव असते, म्हणून मी असे फ्राईज बनवलेले आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, जो फ्री आहे तो अवश्य करा. मस्त खुसखुशीत झाले आहेत. बाकीच्या 2 बॅचसुद्धा मी अशाच करून घेते. लक्षात ठेवा, तेल कडकडीत गरम करायचं आणि मंद गॅसवर टाकून 2-3 मिनिटं त्याला अजिबात हात लावायचा नाही. असे मस्त आपले उपवासाचे फ्राईज तयार झालेले आहेत. खूप छान भाजले गेलेले आहेत, चवीला सुद्धा खूप छान लागत आहेत. आपण तिखट आणि मीठच फक्त वापरलं आहे. करून पहा उपवासाचे frenchfries. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.